अशा प्रकारचा असणारा आख्यायिका आहे.
कारण पूर्ण भारतामध्ये जर एकच मंदिर असं आहे की जिथे गणपतीचा विवाह होतो, तर हे मंदिर आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की हे मंदिर कुठे आहे. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं Sangita kothari YouTube channel मध्ये. आणि आज आहे इथे Ganesh vivah सोहळा. आज इथे पार पडलेला आहे Ganesh vivah सोहळा, की जो 7 दिवस इथे सगळेजण त्या कार्यासाठी इथे खूप मेहनत घेतली सगळ्यांनी आणि आता तो जो विवाह सोहळा आहे तो पार पडलेला आहे आणि इथे येतात सगळ्या पंचक्रोशीतली माणसं विवाह सोहळ्यासाठी. तर मी तुम्हाला असं विचारेल काका की हा आता जो सोहळा झालेला आहे त्याविषयी तुम्हाला काय सांगायचंय?
फार पूर्वी वर्षापूर्वी इथं असणार पुराण प्रसिद्ध असलेला प्रत्यक्ष असणारा ब्रह्मदेवाच्या कन्येसोबत रिद्धी आणि सिद्धी सहित त्यांच्यासोबत असणारा गणेश विवाह पार पडला होता. पूर्वी पुराणात असं सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष गणपतीला महादेव पार्वतीने लग्न करायला ठरवलं, मात्र त्या कन्याच्या होते असणारा ब्रह्मदेव सिंधुरासुर त्याच्या असणारे एक प्रकारच्या कैदी होते. मग गणपतीने युद्ध केलं, हिंदू वध केला, ब्रह्मदेवाला मुक्त केलं आणि सिद्धी सिद्ध तिथे असणाऱ्या आशापूर्वक त्या गणेशाचा विवाह झाला. ही परंपरा पुढं आमचे मूळ पुरुष गाणपत्य सद्गुरू श्री निरंजन स्वामी यांनी इथं असताना तो उत्सव सुरू केला. त्याला सरासरी अंदाजे असताना 350-400 वर्षाची परंपरा आहे. तो आता अजून आता येत असताना आनंद विवाह सुरू संपन्न होत आहे. माघ शुद्ध पंचमी प्रतिपदा ते षष्टीपर्यंत असताना हा उत्सव चालतो. त्या निमित्त असताना ग्रामस्थांच्या वतीनं, पंचवीस भक्तांच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताह, द्वार यात्रा, नंतर असताना छबिना, पालखी छबिना, मिरवणूक अशा प्रकारची विधी असणारे संपन्न होतात. आणि माघ शुद्ध पंचमी प्रत्यक्ष गणपतीला अशा प्रकारे असणारा वस्त्रालंकार पूजा केली जाते, महाअभिषेक होतो. सायंकाळी असताना सर्व भाविकांना प्रसाद दिला जातो. आणि माघ शुद्ध षष्टी म्हणजे आज सकाळी सकाळी सूर्योदयाला म्हणजे अंदाजे 7 ते 7 सव्वा पर्यंत 7:15 पर्यंतच्या दरम्यान प्रत्यक्ष गणेशाचा विवाह, मंगलाष्टक, शांतीपाठ असता विवाह संपन्न होतो. याला परंपरा फार पूर्वी आहे. भाविक लोक असणार इथे येऊन तिळाचे रेवावर अर्पण करतात, कारण मकर राशीमध्ये असणारा ज्यावेळेस असणारा सूर्यप्रकाश होईल असतो त्यावेळेस असणारा मकर हा रथसप्तमीपर्यंत असतो. म्हणून तिळाच्या रेवड्याचा असणारा नैवेद्य गणपतीला भक्त भाविक अर्पण करतात, कारण त्याचं फार मोठं महत्व आहे. त्यांची इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात यावर भक्तांचा आणि भाविकांचा फार असणारा एक परंपरा श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्यांची इच्छा पूर्ण करतात. अशा प्रकारचा असणारा अशा प्रकारे विवाह संपन्न सोहळा होतो आहे.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं, पूर्ण भारतामध्ये हे असं एकच ठिकाण आहे जिथे गणपतीचा विवाह होतो, है ना?
हा, बरोबर आहे.
कारण पूर्ण कुठेच नाहीये, फक्त
काही ठिकाणी असतात. कुठेच नाही. काही ठिकाणी असणारा राक्षस म्हणून असणारा मुंज होते, विज्ञान गणेशला मुंज होते, हिल्मा गणेशला मुंज लागते किंवा असणारा जन्म होतो, पण इथं असणार फक्त एकमेव असे एकमेव द्वितीय असं ठिकाण आहे की जिथं फक्त असणारा प्रत्यक्ष गणपतीचा विवाह सोहळा फार मोठ्या थाटात पार पडला जातो. त्या प्रित्यर्थ लग्नातले विधी पूर्ण पार पडतात. अशा प्रकारचा असणारा आख्यायिका आहे.
कारण पूर्ण भारतामध्ये जर एकच मंदिर असं आहे की जिथे गणपतीचा विवाह होतो, तर हे मंदिर आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की हे मंदिर कुठे आहे. हे मंदिर आहे बीड जिल्ह्यामध्ये, बीडच्या एक 10 ते 15 किलोमीटर फक्त अंतरावर आहे. आणि मला वाटतं हे आता सगळ्या जगाला माहिती व्हायला पाहिजे की बीडमध्ये एका ठिकाणी गणपतीचा विवाह होतो.
एकदा मूर्तीची हे करा बालकी त्या मूर्ती.
बघा आता या सगळ्या महिला मिळून गणपतीचं औक्षण करत आहेत आणि बीडमध्ये हा सोहळा पाहण्यासाठी खूप लांब लांबून भाविक येतात. कारण जर फक्त भारतामध्ये गणपतीचं लग्न होत असेल तर ते फक्त नामलगावमध्ये होतं आणि यासाठी हे सगळे खूप आनंदात असतात आणि पूर्ण लग्न केलं जातं बरं का. जसं विवाह पद्धती असते त्या सगळ्या पद्धतीने मंगलाष्टिका वगैरे सगळं असतं. अशा पद्धतीने इथे लग्न लावलं जातं, औक्षण केलं जातं आणि आपल्या घरातच लग्न आहे असं वाटतं. ह्या काकू इकडे राहतात तर यांच्या घरीच एवढं म्हणजे असं सगळं जणू काही गणपतीच्या लग्नाला बिराडच जमलेला आहे. एवढी गर्दी असते, एवढी गर्दी असते. आणि या काकू सगळ्यांचं आदर आतिथ्य असं करतात की जसं काही आपल्या मुलाचं लग्न असतं ना त्या पद्धतीने. आणि खूप त्याच्यामुळे इथे येणारे भाविक पण पाहुणे रावळे पण असं नियोजन करून येतात की आपण लग्नाला चाललेलो आहोत. आणि जर कुणाला आयुष्यात अशी संधी भेटली गणपतीचं लग्न पाहायची तर आमच्याकडे नामलगावला नक्की या आणि हा सोहळा पहा. किती अद्भुत वाटतं हा सगळा नजारा पाहायला. खूप अद्भुत वाटतं. किती गर्दी असते.
तुम्ही कुठून आलात? कार्यक्रमासाठीच आलात ना?
हो, कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि मी गेवराईमधून आलेलो आहे. म्हणजे गेल्या 25 वर्षापासून मी नित्य नियमाने इथे सातत्याने येतोय आणि आजपर्यंतचा 25 वर्षापासूनचा एकही असा दिवस म्हणजे एकही लग्न सोहळा असा झाला नाही की ज्याच्यामध्ये मी आलेलो नाहीये.
अच्छा, तुम्ही 25 वर्षापासून कंटिन्यू गणपतीच्या दर्शनाला येतात, तर तुम्हाला आयुष्यात असं काय अनुभव आला का की तुम्हाला इथे भक्ती करावी वाटते?
बरोबर. येस.
काय काय अनुभव?
म्हणजे मी लहानपणापासूनच इथं येत होतो. ज्या वेळेला मी लहान होतो त्यावेळेला आशापूरक गणपतीचे जे मुख्य ganapati आहे त्यांना पूर्ण सुरुवातीपासून म्हणजे पूजा वगैरे मी पण सुरुवातीपासूनच करत होतो आणि लहानपण माझं पूर्ण इथं गेल्यामुळं मला भरपूर असे अनुभव येत गेलेले आहेत.
धन्यवाद.
Thank you.
तुमचं नाव?
माझं नाव गणेश कुलकर्णी, मी गेवराईला असतो.
अच्छा, ओके.
गणेश दिगंबर कुलकर्णी. मी 30 वर्ष झाले.
30 वर्षापासून तुम्ही कंटिन्यू येता.
30 वर्षापासून येते मी, कंटिन्यू येते इथे.
अच्छा, तुम्हाला काय अनुभव आला तुमच्या आयुष्यात ganapati?
हा. माझ्या आयुष्यात कसं आहे, भरपूर काय दिले ते मला गणपतीने दिले.
हा, अच्छा, हा, गणपतीची कृपा आपल्या सगळ्यांवर आहे.
हा. हा. हो, सगळ्यांवर गणपतीची कृपा आहे. आणि माझ्या संकष्टी चतुर्थी मोदकाची आहे ना, ती पण माझी 5 वेळेस झालेली.
हा, अच्छा, अरे वा.
हा.
तर ganapati आपल्या सगळ्यांना असंच प्रसन्न असतो.
हा, असा प्रसन्न असतो आणि आशापूर्वक ganapati असल्यामुळे कसं आहे, सगळ्या आशा <laughs> त्याला ते पूर्ण करतो.
सगळ्या आशा त्याला सांगा, ते पूर्ण करतात. सगळ्यांना अनुभव आहे हा, सगळ्यांना अनुभव आहे.
सगळ्यांना अनुभव आहे. हा,
कारण आशापूरक गणपतीला आपण कोणतीही आशा मागितली तर ती पूर्ण होते. ही प्रत्येकाची म्हणजे अनुभवलेला सगळ्यांनी प्रसंग आहे.
पूर्ण होते. हा.
चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
हा.
आपण आज ganapati सोबत रिद्धी सिद्धीला आणलेलं आहे, म्हणजे त्या दोघांचं लग्न लावून दिले. गणपतीला रिद्धी आणि सिद्धी ह्या पाहिजेतच, कारण ganapati हा सर्व मूळ आधार आहे आणि जग रहाटी चालवण्यासाठी रिद्धी पण पाहिजे एका बाजूला आणि सिद्धी पण पाहिजे. गणपतीला जगाला उच्च दर्जाला पोहोचवायचे. जे विचार अधोगतीला पोहोचू लागलेले आहेत कलियुगामुळे, ते गणपतीला उच्च दर्जाला पोहोचवायचे आहेत. म्हणून त्याला रिद्धी सिद्धी ही, रिद्धी हा एक हात आणि सिद्धी हा दुसरा हात त्याचा, त्याच्यामुळं त्या रिद्धी सिद्धीला आपण त्याच्यासोबत आणलेलं आहे. आज त्याचं लग्न लावून आपण कृतकृत्य झालेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार. बघा, लग्न सोहळा एवढा इथे छान झालेला आहे, खूप छान झालेला आहे. आणि आशापूरक ganapati हा भारतात एका ठिकाणीच लग्न होतं, त्याच्यामुळे इथे प्रचंड गर्दी पण असते. खूप लांब लांबून इथे लोक येतात. आणि मला सुद्धा खूप अनुभव आहे आशापूरक गणपतीचा, कारण खूप वर्षापासून बीड पासून इथपर्यंत आम्ही चालत येतो. मी पायी, हा पायी पायीच येतो आम्ही, मी आणि माझ्या काही मैत्रिणी असतात त्याच्यामध्ये एक ज्या खूप वर्षापासून इथे चालत येत होत्या. तर मला असा खूप वेळेस अनुभव आलाय गणपतीचा की आल्यानंतर आपल्या मनातल्या इच्छेचा काय होतं आणि गणपतीला आपण साकडं घातल्यावर ते 100% पूर्ण करण्याची जिम्मेदारी ganapati स्वतःवरच घेतात.
चालत येण्यात जास्त आनंद आहे ना.
ganapati आपण फक्त त्यांना सांगायचं, ते आपली लेकरांसारखं सगळ्या इच्छा पूर्ण करतात. तर त्याच्यामुळे मी गणपतीला म्हणजे खूप असं हे मानते आणि मला खूप छान वाटतं इथे, खूप छान वाटतं मला इथे गणपतीच्या दर्शनाला आल्यावर एक अलौकिक सुख प्राप्त होतं आपल्याला, मनाची शांती प्राप्त होते आणि मी गणपतीला मनापासून नमस्कार करते.
मी तर पहिल्यांदाच आले गणपती.
हा,
हो, पहिल्यांदाच पाहिलं मी सोहळा, कधी पाहिलाच नाही.
खूप छान, खूप छान. कस काय?
इतका आनंद वाटला मला ते बघायचं काम, इतका सोहळा सुंदर वाटला ganapati विवाह, आनंदच वाटला मनाला की हो ganapati राहणार कसा आनंद बिचारा छान.
हा, अच्छा, तुम्ही कुठे राहायला?
आम्ही धारूरला राहिला.
अच्छा, तुम्ही आज पहिल्यांदा इथे ganapati?
हो, पहिल्यांदा आलो, इतका आनंद झाला की गगनात मावेना माझा आनंद.
हा, अरे वा, कारण गणपतीचं आहेच तसं.
इतका ganapati राय आहे. तीच मध्ये विवाह म्हणून किती छान झाला, सुंदर झाला, इतका आवडला की खूपच छान.
विवाह खूप छान विवाह असतो. चला.
खूप गर्दी असती.
हा.